हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. हे बघा, माझा मुलगा गावाला गेलता. माझ्या येईन बाईंनी कैऱ्या दिल्या आता आचारसाठी. त्या आता आचारसाठी कैऱ्या पुडी दे. एक दिवस सुकू घालणार आहे आणि मग बनवणार आहे मी. ते हे करा, इथंच हे करा. त्याच्यामध्ये भुंगा निघला या ह्याच्यात.
एवढं पक्के
चार काही जराशी बारीक बारीक करा. हे करून. असं आढळायचा.
आपण बारीक टाकलं, बारीक होतं. आणि पोळ्या काढायच्या समजा आणि असं वाळू घालायचं.
त्या ह्याच्यात आणून टाकते ना टोपल्यामध्ये. का परत एक टाकू मोठ्या परत.
हे बघा आता.
म्हणूनच आणते मी. हे बघा, यातल्या अशा कोया बाजूला करायच्या आणि अशा पुडी पुडी घ्यायच्या खाली. या कोया टाकून द्यायच्या बाजूला.
एक अलग पीस करायचं.
ते कोया पण टाकते राव पवार याच्यामध्ये.
टाकतं मग एवढा आचार काय करते आपल्याला?
त्या कुयामुळे किती मोठं होऊन जाईल ते.
पण कोया खात खात नाही आम्ही, खायचो काय पहिलं.
मी बी लहानपणी खायचे.
आम्ही पण
आचार नसला का ती भेटली का ती खायला मजा यायची.
कोया काढून टाकी त्याच्यातल्या मग साफ.
पोळ्या काढून टाक, पोळ्या काढून टाक. ही आचार अशा बनवायचा आपल्याला किती वर्ष खराब होणार नाही असं.
नसतंय खराब होत. चांगला हे केला का नाही खराब होत.
तुला माहिती आहे का, हे दुकानात समोर मीठ घेतो मग तुला विश्वास येईल. काळच आहे, ढवळच मीठ, पण जाडं जाडं थोडंसं. ते काय करतं आपण माहिती आहे का, आपल्या गिरणीत दळायचं मोठी चाळणी लावून हलकंसं थोडंसं.
नाही दळलं तरी चालतंय मोठं मीठ, तसं टाकलं तरी ते होतं.
ते आपलं सुकर येईल ना.
आता ह्या कणी अशा फॅनच्या हवेखाली एक दिवस सुकिणार आहे मी. म्हणजे कसं याला मीठ मसाला लावला का मग पाणी सुटत नाही, मिठाने पाणी सुटत ना जास्त. मग असा मस्त आचार होतो एक दिवस सुकिल्या की.
आणि कोरडा सुक कोरडा फट आचार राहील आणि ते बी मटक्यात बनणार नाही आम्ही आचार.
आज फक्त कापून घेणार आहेत आणि उद्या बनणार आहेत. तर म्हणजे आम्ही तुम्हाला 2 दिवसाचा व्हिडिओ दाखवणार आहे.
मटकं, मसाला लसूण सुद्धा लसूण भेटतो बरं का सोडलेला, ते आणायचं का आणि ते लसूण टाकायचं आपल्याला आणि हळद मीठ. हे बघ नाही, अशी करी धरली तर कापते भाई काय.
हे बघा, आता सगळ्या कैऱ्या फोडून झाल्या आता. हे बघा, असं साफ करून घेतल्यात मी. आता जरा सुकवते याला आजच्या दिवस.
माझ्या फोडून फोडून हात दुखायला लागले.
उद्याच्याला मस्त मसाला बनवते आणि लोणचं बनवते.
लय झाला आता हे आचार आम्हाला 2-3 वर्ष जाईल.
100 कैऱ्याचा आचार बनला आम्ही 100 एक शेकडा शेकडा म्हणत नाही का 100ला? आता 4-5 वर्ष टेन्शन नाही आम्हाला. ते सुका आचार.
हे बघा काल कायला फोडलेल्या एक दिवस आता सुकून घेतल्या त्या चांगल्या सुकल्या आता. त्यासाठी एक पाव लसूण सोलला मी या आणि लवंग काळी मिरी घेतली ती थोडी तव्या भाजून घेते. तवा गरम झालाय, थोडा हलका हलका भाजून घेणार आहे.
लवंग टाकली ही.
हा लवंग काळी मिरी आणि इकडं तेल गरम करून घेतलंय, गार झालंय ते आता. जास्त नाही, आपल्या हलक्या हलक्या भाजून घ्यायच्या. आता काळी मिरी घेते भाजून, भाजली काढून घेते आता. बघा आचारसाठी 50 ग्राम लवंग घेतली, एक वाटी हळद घेतली आणि 50 ग्राम काळी मिरची घेतली आणि एक पाव आपली गावरान मोहरी आहे घरची. त्यासाठी आचारसाठी शेंदा नमक घेतला 1 किलो, एक पाव लसूण आहे. आता हे मोहरी आहे का थोडी मिक्सरमधून फिरून आणणार आहे मी, आबडधोबड आपली जास्त बारीक नाही करायची. हे बघा अशी मोहरी 2 जागा फोडून आणायची मिक्सरमधून, जास्त बारीक नाही करायची. त्या काही अशी मस्त लागते त्यात.
आता बघा हे लोणचं तयार करतो आम्ही समजा सामान टाकली, टाक हे लसूण टाक, टाक तू टाकते मी काढतो.
घ्या ना हलवून. लवंग टाकी ते,
लवंग टाकली,
काळी मिरच टाकी ते
हळद अर्धी टाक, अर्धी नंतर बघू आपण कमी करू, अर्धे अर्धे खाली, बस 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 परत लागलं बघ.
आणि हळद टाकी ते,
आता हे लसूण टाक, मी मीठ टाकतो.
लसूण टाकून घेते.
हे बघा ही 100 कैरी आहे, त्याच्यामध्ये ही काळं मीठ टाकतो मी.
1 किलो लसूण.
हा 1 किलो मीठ आहे.
आणि मीठ कधी पण जास्तच टाकायचं का तर मिठाने मग खराब होत नाही लोणचं. मीठ कमी पडलं का मग पाण्या पावसाच्या दिवसात मग त्यात आळ्या बिळ्या पडत्यात, हे होत्यात, मग मीठ जास्तच पाहिजे एक खडा.
म्हणजे आता 10 किलो कैरी आहे तर त्याला कमसे कम 1.25 किलो मीठ पाहिजेच पाहिजे. आणि मीठ कमी टाकतात अर्धा किलो, ते तुमचा आचार खराब होणार.
काय
परात छोटी पडली काय?
मोठी परात आहे आता.
ते अशी हे नाही ना, साईडने हे नाही ना.
कशात बनायचं दुसरं?
आपल्याला घमेल आहे मम्मी.
हे बघा.
आताच नको टाकू ते.
टाकून घेते ना.
मटक्यात टाकल्यावर मग वरून तेल टाकायचं.
वरून टाकायचं.
हां, हे समजा चिकट होईल ना मग खालचं. समजा टाकलं का त्याच्यावरून तेल टाकायचं आणि मग घालायचं मटक्यात. अजून 10 मिनिटं असंच ठेवतो मग.
हे बघा, असा मस्त कालू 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 एक जीव करून घ्यायचा त्याचा. आणि हे तेल गरम केलेलं मी वरून टाकणार आहे. पहिला आचार भरून घेणार आहे मटक्यात.
मटक्यामध्ये बनणार आहे आम्ही acchar.
तेल जरा असं खाली मटक्याला पिळू नको पुढं पुढं त्याला.
त्याला गाठण बिटन बांधून आणली. हा टाका.
आता बघ, अजून कसा 5 मिनिटाचा कलर कसा येतो बघ. तिथे थोडं पुढं पुढं.
असा एक दिवस कैऱ्या सुकीला का मग त्याला मीठ टाकलं पाणी सुटत नाही जास्त. आणि आपण ताज्या ताज्या कैऱ्या फोडल्या लगेच माल मसाला लावून भरला का
आता एवढा पिवळा शेवटी कलर आहे ना, अजून 10 मिनिटानंतर याचा कलर अजून वाढेल.
झालं ना. मला बोलता येत, बोलत येत.
बरोबर बाबा, तेल टाका.
बघा सगळं मटक्यात टाकून घेतलं आता आचार. आता हे गरम केलेलं तेल टाकून घेते वरून. पूर्ण टाकायचं.
पुरट.
चांगलं पडलं का? मग असं भरावा लगेच लगेच मला बघत येत.
तेल नाही का मग म्हणून मी काय बोलतो.
जरा हाला.
बापू, वजन झालं याचं.
आता लय तुम्ही हालिणार होते ते म्हणलं त्याच्यातच तेल टाकून कालून घेऊ तर नाही मग वरून टाकायचंय.
ह्याच्यात किती बरोबर झालं.
हा मग हाला मग आता
<laughs>
आता कसं हालिता.
ते काय नाही समजे काय समजे तेल जाते बघ. मटकं नाही फुटा बाबा ये. आमच्या पहिल्यांदा पाहिलं, बस बस बस.
आता सगळं टाकून झालंय.
हे बघा असा नवीन कपडा घ्यायचा, येडा वाकडा मैला सायला कपडा नाही घ्यायचा, असा चांगला नवीन कपडा घ्यायचा आणि असं मटक्याला वरून ठेवायचा आणि दोरीने बांधून घ्यायचं.
तिला सुतळी दुसरी आणू का?
पुरती ना, पुरती ती.
ठीक आहे,
असं बांधून घ्यायचं आणि आपल्या किचन मध्ये एक साईडला ठेवून द्यायचा. मग एक दोन दिवसांनी परत सोडायचं आणि हलायचं, त्याला बघायचं कसं झालायचं.
थांब, याला गाठ बसा ना. मी चांगली सुतळी आणतो. आपला असेल गाठ मारून खोलता आलं पाहिजे.
चांगली तर आहे हे काय
ते किसलं की तुटून जाईल मम्मी.
खोललो का ते तुटून जाईल ते.
बघा, असं मस्त पॅक बांधून घ्यायचं, खुल्लं नाही राहिलं पाहिजे साईडनी. आता याला ठेवून देते मस्त.
खालच्या सेकड धर.
कुठं ठेवू आता याला?
तुला इथे जागा खाली करून घ्या, कोपऱ्यात इकडे हवा लागली पाहिजे त्याला. इथे समोर समोर तिथं बघ साईडला मोठ पुढं कर असं मोठं.
हे बघा, आता एकदम साईडला ठेवून दिलंय. आता याला डायरेक्ट 2-3 दिवसानंतरच बघायचं.
हां, मग आता कट करायचं काय ठेवायचं सीता इकडं?
चल.
मोबाईलवर बसली.
मोबाईलवर कोण थोडी आहे. तर बाय सर्वांना, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचं लोणचाची रेसिपी आवडली असली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा.
टाटा. आणि जेव्हा आम्ही कारण 4-5 नंतर खायचं आम्हाला दाखवतो तुम्हाला आचार किती भारी बनला.
चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय.